पिसारोनी सुबाहू मारिला यज्ञस्थानी राक्षस श्रेणी समवेत.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा आणि भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग लोटांगण घालून या ठिकाणी वेळेच्या शब्दात कथेचं अनुसंधान. मजर दई सद्गुरु जेने तारी लोहा संसार पुरू, म्हणून विशेषात्या धरू विवेकावरी, म्हणून जाण तेने गुरु भजी जे तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. या ठिकाणी पाच पतिव्रतामध्ये मंदोदरी मातेचं नाव आहे. त्या मंदोदरी माता आपल्या पती परमेश्वराला उपदेश करू लागल्या आणि सांगितलं, अनुमान काढा महाराज, लहानपणी या प्रभू रामचंद्रानं विश्वामित्र विश्वामित्राच्या यज्ञाचं रक्षण केलं, सुबाहू ताटिका खर दूषण यांचा वध केला आणि तो प्रभू रामचंद्र जगाचा मालक आहे, त्याच्यासमोर तुमची शक्ती चालणार नाही. हा उपदेश सांगू लागल्या, हिताचा सांगू लागल्या, पण कळलं तर बरं, नाहीतर आज तर आज सध्या मंदोदरी माता बोलतात, बरोबर आहे का नाही? सांगतात महाराज आता तरी पुढे हाची उपदेश नका करू ना आयुष्याचा, बरोबर आहे का नाही? ऐकलं पाहिजे महाराज. म्हणून आपल्या सर्व प्रयत्न मंदोदरी माता करू लागल्या. हीन दीनत्व पत्करलं, मी तुमची दासी आहे, अर्धांगिनी आहे, तुमचं अनहित होऊ नये म्हणून पुन्हा पुन्हा या उद्देशाने उपदेश करतात. यज्ञाचं रक्षण करत असताना ज्या रामानं हे पराक्रम केलेला आहे का ते राम कोण आहेत आता तरी ओळखा महाराज, असं म्हणू लागल्या.
राम हरताप भंगुना
वा
सभे माझी दशानन एकेच पावला अपमान श्रीरामे शिरन तुमान टिके.
श्रीरामेशी रण तुम्हाला टिके, तुम्ही रणांगणामध्ये रामाबरोबर टीक धरू शकणार नाही. ज्यावेळेस स्वयंवर मांडलं, शिवधनुष्य उचलाय गेला, तिथं तुम्हाला अपमानित केलं, धूळ खात पडावं लागलं महाराज. आता तरी विचार करा, त्या रामाबरोबर तुम्ही युद्ध करू शकत नाही, युद्धामध्ये टीक धरू शकत नाही, तुम्हाला विजय प्राप्त होऊ शकत नाही.
अध्याय कितला है? अध्याय कितवा है?
म्हणून काय करा, रामाची सीता रामाला अर्पण केल्यावर, रामाला शरण गेल्यावर जन्म मरणाच्या फेऱ्यातून वाचताल, कुळाचं रक्षण होईल. हा किती महत्वाचा उपदेश होता, पण यांना काही कळत नव्हता का? हे सर्व कशामुळे सोंग धारण केलं होतं? नाथ बाबा पुढे सांगतात,
येची सीतेचे अभिलाष मेळी विराग मारिला तुरबळी, एक बाणे केली होळी वनस मेळी श्रीरामे.
एका बाणामध्ये म्हणले त्या ठिकाणी चौदा हजार राक्षसांना गतप्राण केलं प्रभू रामचंद्रानं. ज्या विराधानं जगज्जननी मातेचा त्या सीतेचा अभिलाष धारण केला त्याची अवस्था काय झाली महाराज. आणि म्हणून करता म्हणले ही जी काही तुमची अभिलाषा आहे, हे जी तुमचं कर्म आहे का, हे तुम्हाला या ठिकाणी हानिकारक आहे. म्हणून पुन्हा पुन्हा मंदोदरी माता सांगू लागल्या.
शूर्पणखा करिता चळण, तिचे घेतले नाक कान, तिच्या कैवरा लागी जाण, केले कंदन राक्षसा.
त्या सुर्पणखा छळन करायला गेली प्रभू रामचंद्राला, लक्ष्मणाला, तिचं नाक कान छेदन झालं. तिचा कैवार घेऊन एवढी काही मंडळी गेली का त्यांनी परत पुन्हा घराचं तोंड बघितलं नाही. असं सामर्थ्य त्या प्रभू रामचंद्राकडे आहे. आणि म्हणून करता म्हणले आता तरी तुम्ही सावध होऊन त्या रामाला असणार त्या ठिकाणी शरण जावं म्हणून उपदेश करू लागल्या. किती झाल्या?
रामे समग्र मारिले.
ओके. शरण जावं असं मंदोदरी माता सांगू लागल्या. प्रभू रामचंद्र भगवान.